नमस्कार मित्रांनो, आज आपण पेडगावचा भुईकोट किल्ला पाहणार आहोत. संपूर्ण भुईकोटाचे क्षेत्रफळ एकशे दहा एकरमध्ये विस्तारलेले आहे. सर्वप्रथम आपण या परिसरातील यादव काळात निर्माण केलेले hemadpanti मंदिर पाहूया.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे निलेश आणि तुम्ही पाहताय traveller Nilesh YouTube channel. तर सध्या आपण आहोत पेडगावच्या इथं. इथं Dharmveergad म्हणून एक किल्ला आहे, त्यालाच पेडगावचा किल्ला असे सुद्धा म्हणतात. तर इथं सुंदर असे प्राचीन मंदिरं आहेत आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं इथं संभाजी महाराजांना यातना दिल्या होत्यात. तर सुंदरपणे आज संपूर्ण हा धर्मवीरगड आणि येथील हे प्राचीन मंदिरे, त्यानंतर औरंगजेबाचा दरबार, त्यानंतर भीमा नदी आणि अशा अनेक वास्तू आणि संपूर्ण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आपण स्मारक आज पाहणार आहोत. तर याच ठिकाणाहून इथून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना नेण्यात आलं होतं. तर इथं रामेश्वर मंदिर म्हणून इकडं दिलेलं आहे. तर पहिले या साईडला आपण रामेश्वर मंदिर पाहूया आणि नंतर एक एक प्लेस कवर करत सुंदरपणे हा परिसर एक्सप्लोअर करूया. तर सिद्धिविनायकचा सिद्धटेकचं ते मंदिरसुद्धा आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर हळूहळू सुंदरपणे पाहूया. तर सध्या आपण रामेश्वर मंदिराकडे चाललो आहे. तर अशी अशी काही वाट आहे आणि सुंदर वाटेत असे हे आपल्याला अवशेष पाहायला मिळतात मंदिराचे. तर सर्वात प्रथम आपण रामेश्वर मंदिर पाहूया आणि या मंदिराच्याच बाहेर आपल्याला वीरगडसुद्धा पाहायला मिळते.
तर इथं जाऊया आपण. इथं फलक लावला आहे रामेश्वर मंदिराचा आणि सुंदर असं हे मंदिर आहे. आणि ह्या दगडात कोरलेल्या ह्या वीरगड आहेत. तर वीरगड म्हणजे काय, तर वीरगड म्हणजे असे दगडांवर कोरलेले हे असे शिल्पचित्र असते ज्याच्यात की एखाद्या माणसाने किंवा स्त्रीने त्यांच्या गावासाठी किंवा एखाद्या गायींसाठी किंवा असं कुठल्याही विशिष्ट गोष्टीसाठी त्यांनी त्यांचे बलिदान दिलेले असते. तर त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी किंवा त्यांच्या गावातल्या लोकांसाठी एक आठवण राहावी, त्यांचं जे वीरमरण त्यांनी कुठल्या ना कुठल्या कारणासाठी दिलं होतं ते आठवण राहावं म्हणून अशा प्रकारे या चौकोनी आकारात ह्या वीरगड उभारल्या जातात. तर सुंदरपणे इथं असं दाखवलं जातं. इथं शिवलिंग आहे, त्यानंतर विविध प्रकारचे त्या जो कोणी व्यक्ती आहे विशिष्ट त्यांनी कसं काय बलिदान ह्या त्यांच्या लोकांसाठी दिलं तर ते सुंदरपणे इथं तुम्ही बघू शकता. तर अशा सुंदर प्रकारे या वीरगड उभारण्यात येतात. त्यानंतर आपण या आता रामेश्वर मंदिराच्या आत जाऊया. तर सुंदर असा दगडांवर एका दगडावर एक एक असे हे पत्थर रचलेले आहेत दगड आणि सुंदर अशा कोरीवकामांनी नटलेलं असं मंदिर आहे. तर असं मंदिराच्या आत सुंदर अशी ही भगवान शिवाची शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. तर येथील जे गड संवर्धन जी संस्था असती त्या संस्थेने बरंचसं हे मंदिर पुन्हा या मंदिराचं वरचं छत आणि बाकीच्या दुरुस्तीचे काम केलेले आहे. तर इथं आले तर नक्कीच तुम्ही तुमचं थोडंफार योगदान देऊ शकता. तर तुटक्या फुटक्या अवस्थेत सध्या मंदिर आहे. तर भगवान शिवाचा दर्शन घेऊया आणि मग पुढच्या स्थळाकडे वळूया.
तर मित्रांनो, रामेश्वर मंदिर पाहणं झाल्यानंतर मल्लिकार्जुन मंदिराकडे आपण आलो आहे. तर आज जाऊया आणि हे सुंदर असं जुनं मंदिर एक्सप्लोर करूया. तर भिंतीवर असं कोरीव काम सुंदरपणे आपल्याला पाहायला मिळतं आणि मंदिराच्या आत गेल्यानंतर भगवान शिवाचं शिवलिंग आपल्याला पाहायला भेटतं. तर सुंदर असे पिलर्स आहेत आणि या पिलर्सवर सुंदर असं हे कोरीव काम आहे. तर चहूबाजूनी थ्री सिक्स्टीमध्ये हे चारी खांब आहेत. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत मल्लिकार्जुन मंदिरामध्ये. तर आज या सुंदर प्राचीन वास्तूंचा आपण सखोलपणे हे म जुने प्राचीन मंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही बघू शकताय तर ही भीमा नदी आहे आणि सध्या आपण पेडगावात आहोत. तर पेडगावात इकडच्या साईडला हे पाताळेश्वर मंदिर आहे आणि माझ्या ऑपोजिट साईडला लक्ष्मीनारायण मंदिर आहे. तर सुंदर अशी भीमा नदी इकडच्या साईडने येते आणि या दिशेने ती जाती. तर सुंदरपणे हा प्राचीन परिसर आपण एक्सप्लोअर करतोय. तर इथं आपण भीमा नदीच्या काठी आहोत सध्या आणि एप्रिल महिना आहे, सत्तावीस तारीख आहे आज रविवारची. तर मित्रांनो, आपण आता पाताळेश्वर मंदिरात आत शिरतोय. तर जसं की नावच पाताळेश्वर आहे तसं हे मंदिराला या भेट देण्यासाठी खाली पायऱ्या उतरून आपल्याला यावं लागते आणि सुंदर ही शिवलिंग इथं पाहायला मिळते. तर भोलेबाबाचा इथं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन आपण इथं काही काळ थांबू शकतो. तर शेजारीच भीमा नदी आहे. तर ते भीमा नदी इथून सुस्पष्ट आपल्याला पाहायला मिळते. तर या मंदिराचा आपण जरासा चक्कर मारला तर सुंदरपणे ती ही भीमा नदी आपल्याला इथून दृष्टीस पडते. तर माझ्या मागं तुम्ही पाहू शकता, तर भीमा नदी इथून शेजारूनच या धर्मवीर गडाच्या शेजारूनच वाहते. तर मित्रांनो, ही मोट आहे पाण्याची.
तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा संगमेश्वराला पकडण्यात आलं तेव्हा मुकर्रब खानाने औरंगजेबाला संदेश पाठवला आणि तेव्हा त्या वेळेला औरंगजेबाची जी छावणी होती ती अकलूजला होती आणि अकलूजवरून ती छावणी हलवून तो औरंगजेब इथं Dharmveergad म्हणजेच पेडगावला आला आणि ह्या भीमा नदीच्या शेजारी त्यांनी ही छावणी बसवली आणि तो येणार आहे, एवढी मोठी सेना येणार आहे आणि ती छावणी टाकणार आहे, तर त्या छावणीसाठी पाण्याची सोय हवी. तर त्याच कारणाने ही माझ्या मागं जी तुम्हाला मोट दिसते तर ही पाण्याची मोट त्यांनी पंधरा दिवसात बांधून काढली आणि सुंदर असं पाण्यासाठी त्यांनी इथं ती व्यवस्था केली. तर मित्रांनो, हा फलक तुम्ही पाहू शकता. या फलकावर विविध मंदिरं कुठं आहेत, तर लक्ष्मीनारायण मंदिर, पातालेश्वर मंदिर या भागात आहे आणि इथं हत्ती मोठ म्हणून लिहिलेलं आहे. तर ही जी हत्ती मोठ मी सध्या तुम्हाला दाखवली, तर त्या छावणीची पाण्याची सोय इथं केली जात होती. तर आता आपण हे लक्ष्मीनारायण मंदिर पाहूया.
भगवान शिवाला समर्पित असणारं बालेश्वर मंदिर सध्या पडक्या अवस्थेत आहे. मंदिराच्या गर्भगृहात बालेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. गर्भगृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर नक्षीकाम पाहायला मिळते.
तर या परिसरात मित्रांनो चार ते पाच असे वेगवेगळे पाताळेश्वर, त्यानंतर रामेश्वर, मल्लिकार्जुन आणि लक्ष्मीनारायण असे मंदिरं आहेत. तर सध्या आपण ह्या जुन्या प्राचीन अशा मंदिराच्या या मध्यभागी उभा आहोत. तर इथं सुंदर अशी कलाकृतींनी भरलेलं हे असं मंदिर पाहायला मिळतं.
या परिसरातील सर्वात सुंदर व सूक्ष्म कोरीव काम लक्ष्मीनारायण मंदिरावर पाहायला मिळते. चहूबाजूंनी मंदिर देवदेवतांच्या मूर्तीसह नटलेले आहे. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर भगवान विष्णूंचे दहा अवतार दाखवलेले आहेत. मंदिराच्या आतील खांबावरील सुंदरता मंत्रमुग्ध करून टाकते. मंदिराच्या दक्षिण दिशेकडून बाहेर आल्यास भीमा नदी दृष्टीस पडते. हा संपूर्ण भुईकोट किल्ला भीमा नदीच्या काठीच वसलेला आहे. या संपूर्ण परिसरात एकूण सहा प्राचीन मंदिरे आहेत. त्यातील लक्ष्मीनारायण मंदिर सर्वोत्कृष्ट आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत आणि हा मंदिराचा मध्य भाग आहे, मेन गाभारा आहे. तर हे जे मंदिर आहे ते जे हम्पीतील आपण हजार रामचंद्र मंदिर पाहिलं होतं, उत्तम प्रकारचं स्थापत्यशास्त्र असणारं हे मंदिर आहे. तर सुंदर असं जे हजार रामचंद्र मंदिरमध्ये आपण आज जे पिलर्स पाहिले होते त्याच विजयनगर शैलीतील जे द्रविड शैली आहे बांधकामाची, त्याच प्रकारचे पिलर्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि या पिलर्समध्ये विशिष्ट भागात वेगवेगळे कार्विंग्स आपल्याला पाहायला मिळतात. इथं देवदेवतांच्या मूर्त्या आहेत, या मूर्त्यावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. आणि या मंदिराच्या आत आता इथे कुठली शिवलिंग किंवा कुठल्याही प्रकारचं विशिष्ट देवाची मूर्ती इथं ठेवलेली नाहीये. तर सध्या पडक्या स्थितीतच हे मंदिर आहे. तर इथं तुम्ही या पिलर्सवर भारवाहक यक्ष पाहू शकता. त्यानंतर जसं जसं एक एक कार्विंग्स आपल्याला इथं पाहायला भेटते. तर सुंदर असं कलाकृतींनी नटलेलं असं हे मंदिर आहे आणि संपूर्ण स्थापत्यशास्त्राचा सर्वात उत्कृष्ट नमुना असलेलं या भागातील या परिसरातील हे मंदिर आहे.
तर मित्रांनो, गर्भगृहात एक शिळा बसवली आहे, त्याच्यावर महादेवाची आकाराचे एक शिल्प कोरलेलं आहे आणि दर्शन मी घेऊन घेतलेलं आहे. मी सुंदरपणे चहूबाजूने मंदिर पाहिलेलं आहे. तर मंदिराच्या बाहेर सुद्धा उत्कृष्ट प्रकारचं नक्षीकाम इथं कोरलेलं पाहायला मिळतं. तर या भागात पेडगावला जर तुम्ही आले तर हे चार प्राचीन मंदिरं तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामध्ये पाताळेश्वर, रामेश्वर, मल्लिकार्जुन, हे लक्ष्मीनारायण मंदिर असे चार ते पाच सुंदर प्राचीन काळातील इथे मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांच्या प्रत्येक खांबावर अशा सुंदर अशा कार्विंग्स पाहायला मिळतात. तर मंदिराचा हा इकडं गर्भगृह आहे. गर्भगृहाच्या आत शिरताच वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर्स इथं कोरलेले आहेत आणि मंदिराच्या आत शिरताच महादेवाचं तुम्हाला दर्शन होईल. आणि मंदिराच्या जो मेन गाभारा आहे त्या गाभाऱ्याच्या वरती कीर्तिमुख कोरलेलं आहे. तर लक्ष्मीनारायण मंदिराच्या जसं बाहेर आपण आलो तसं हे भीमा नदीचा विस्तृत परिसर आणि हे दृश्य आपल्याला पाहायला इथं भेटतं. तर सध्या उन्हाळ्याची वेळ आहे, एप्रिल महिना चालू आहे, तर नदीसुद्धा खूप सोकलेली आहे, तर थोडंफारच पाणी नदीत पात्रात आपल्याला पाहायला मिळतंय.
या किल्ल्याच्या गावाकडच्या दिशेने जेव्हा आपण आत येतो तेव्हा भैरवनाथाचे मंदिर दृष्टीस पडते. या मंदिराच्या आत भैरवनाथाची सुबक मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर अनेक शिळा व वीरगळ पाहायला मिळतात. हे मंदिर गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे जपले आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेतो. पुढील भागात आपण Dharmveergad पाहू.